बिरेश्वर बेडक्यार शाखेचे उपाध्यक्ष बाबासाहेब उपाध्ये हे होते यावेळी स्वागत आरजी डोमने यांनी केले हिवानी ते बसव बसवप्रसाद जोल्ले यांच्या हस्ते एकशे अठ्ठा विद्यार्थ्यांना बात्तर हजार सहाशे रुपयांचे शीर्षवेतन देण्यात आले या प्रसंगी जवाहर संचालक अशोक नारे मलकोंडा पाटील राजू चौगुले अमोल मोरे विष्णू आर्गे अमर मोरे सुरेखा आर्गे चंद्रकांत चौगुले प्रदीप पाटील सुहास डोमने जयश्री जाधव विजय लक्ष्मी हेंगडे बाबू नारे संपत बोरगल शीतल बेनाडे महावीर पाटील दयानंद मगदुम अर्जुन आर्गे यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते शेवटी आभार बाळासाहेब शिंदे यांनी मांडलं महानकरी न्यूज साठी बेडकी आळून कुमार पाटील